बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार आमदार ऋतुराज पाटील यांच्या प्रचारार्थ चिंचवाड येथील पदयात्रेस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार आमदार ऋतुराज पाटील यांच्या प्रचारार्थ चिंचवाड येथे पदयात्रा काढण्यात आली. फाटक लाईन इथून हलगीच्या गजरात या पदयात्रेस सुरुवात करण्यात आली. यावेळी पदयात्रेमध्ये चिंचवाडमधील नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. काँग्रेस पक्षाचे हाती चिन्ह असलेला झेंडा घेऊन लहानग्यांनी हलगीवर ठेका धरला. यावेळी सर्वांच्या चेहऱ्यावरचा उत्साह ओसंडून वाहणारा होता. ही पदयात्रा फाटक लाईन, मुस्लिम वसाहत, बौद्ध वसाहत, पाचगोंड गल्ली, जैन मंदिर, जिरगे गल्ली, मुजावर गल्ली, कोळी गल्ली, मास्तर गल्ली, आंबे गल्ली, बेघर वसाहत, पोद्दार गल्ली या मार्गावरून काढण्यात आली. मार्गावर अनेक ठिकाणी महिलांनी आमदार पाटील यांचे औक्षण करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यासह ज्येष्ठ नागरिकांची आपुलकीने विचारपूस करत त्यांचे आशीर्वाद घेतले. या पदयात्रेत सरपंच श्रद्धा पोद्दार, उपसरपंच धनंजय पाटील, सदस्य सचिन जाधव, बाबा सरकार, निखिल पोवार, सदस्या मेघा पाटील, जमीला मुजावर, चैताली पाटील, सुभाष पाटील, दीपक मगदूम, आयुब मुजावर, शब्बीर मुजावर, गफरुद्दीन मुजावर यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. majhamaharashtranews कोल्हापूर.